Hadgaon नांदेड तीन कोटी पन्नास लाख रुपयाच्या पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे. हदगाव तालुक्यातील आदिवासी पट्ट्यात असलेले गाव मौजे कोंडूर येथे आदिवासी गावातला जोडणाऱ्या रस्त्याच्या पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे होत असून सार्वजनिक बांधकाम विभाग याकडे लक्ष देईल का, देईल तर कधी, असे प्रश्न गावकऱ्यापुढे निर्माण झाले आहे. शासनाने जर या बोगस पुलाच्या कामाकडे लक्ष दिले नसल्यास भविष्यात याचा फार मोठा धोका निर्माण होऊन शासनाने करोडो रुपयाची व जनसामान्य माणसाचे नुकसान होईल. कोंडूर येथील सामाजिक कार्यकर्ते नितीन राठोड यांनी अंदाजपत्रकानुसार काम करावे अशी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. गुंतेदाराच्या अशा ढिसाळ कामामुळे दहा एम एल गजाळी वापरत असून त्यामध्ये एकही लोखंडी रिंग नसल्याचे आणि मातीमिश्र काम करत असल्याचे सांगतात. तसेच या पुलावरून जाणाऱ्या गावाला संपर्क मौजे हाळेगाव, राळेवाडी, कोंडूर या गावाचा संपर्क तुटेल असं गावकऱ्याचं म्हणणं आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग भोकर लक्ष देईल का व आदिवासी पट्ट्यातील कामे बोगस होऊ नये यासाठी काही उपाययोजना करेल का व गुंतेदारावर कडक कारवाई होईल का हे पाहणं महत्त्वाचं असेल. Abs न्युजसाठी प्रशांत खंदारे, हदगाव, नांदेड.
माझं नाव नितीन विठ्ठलराव पवार, गाव कोंडूर, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
पुलासंदर्भात.
फुलासंदर्भात मागणी अशी आहे की फुलाचं काम एकदम बोगस होत आहे व इस्टिमेटनुसार काम होत नाही. फुलाची रक्कम साडेतीन कोटी ही आहे आणि पुन्हा पूर्ण ते काम चिखलामध्ये होत आहे आणि फुलाला दहा एम एम गजाळे वापरलेली आहे.
वापरले.
सिमेंट एकदम हलक्या प्रकारची सिमेंट वापरलेली आहे.
तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी अशी आहे की आमच्या ग- गावातल्या फुलाचं काम व्यवस्थित व्हावं, चांगल्या रीतीने व्हावं, चांगली गज टाकावं आणि चांगलं व्हावं. फुलाचं काम असं चालू हो होत असेल, समजा अ, खराब काम होत असेल तर आम्ही फुलाचं काम बंद करू.